नमस्कार मित्रांनो, बहुचर्चित असलेला आणि प्रतीक्षित असलेला शेवटी aditi tatkare यांनी सांगितलं की लाडक्या बहिणींचा हप्ता आज क्रेडिट करण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये बहुतेकांच्या मनामध्ये बहुतेक ज्या काही अपात्र महिला होत्या, जवळपास 50% महिला यांनी अपात्र केलेल्या आहेत ऑलरेडी. आता ज्यांना मागचे हप्ते आले नाहीत त्यांनी एकदा चेक करून घ्या. त्यांनी सांगितलं आहे की ज्यांचे मागचे हप्ते आले नाही आहेत त्यांना देखील आम्ही ट्रान्सफर करणार आहोत असं त्यांनी सांगितलं होतं. पण एकदा चेक करून घ्या, तुमच्या अकाउंटला जाऊन तुमच्या अकाउंटला मागचे हप्ते ट्रान्सफर केले आहेत का. आता ज्या लाडक्या बहिणींना अपात्र केलं आहे त्यांचं काय होणार, तर त्यांचं याच्यापुढे रिव्हेरिफिकेशन होणार आहे. एकदा चेक करून घ्या आणि तुमचा अपात्र का ठरवलं आहे त्यालाही काही कारण त्यांनी त्याच्यात मेन्शन केलेलं असतं की ठीक आहे, तुमच्याकडे ज्या क्रायटेरिया पाहिजे लाडक्या बहिणींसाठी तो क्रायटेरिया बसत नाही आणि म्हणून तुम्हाला अपात्र केलेलं आहे. पण आता ऑगस्टचा हप्ता जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. बहुतेकांच्या खात्यामध्ये आज आला असेल तर काहींना तो उद्या परवापर्यंत 2-3 दिवसांपर्यंत हे पैसे ट्रान्सफर होत असतात. त्याच्यामुळे घाबरायची गरज नाही आहे, लगेच काही टेन्शन घेऊ नका. 1-2 दिवस वाट पहा, नक्कीच तुमच्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर होतील. धन्यवाद.